मी आज मस्त टेस्टी अशी कोबीची भाजी बनवली आहे, ती अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदीच कमी वेळात होणारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करते. आता दीड चमचा तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये मी एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, तर टोमॅटो टाकते. टोमॅटो तेलामध्ये ना चांगला परतवून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, प्रत्येक घरामध्ये कोबी खाल्ला जात नाही, मुलं पण कोबी खायला नको म्हणतात, पण ह्या पद्धतीने जर कोबी केला तर सगळेच जण खूप आवडीने खातात. आणि प्रत्येक वेळी बनवायची पद्धत वेगवेगळी असली ना की मग एकाच भाजीचा कंटाळा पण येत नाही. तर आता त्याच्यानंतर मिरची टाकली आहे, दोन मिरच्या कापून घेतल्यात मी. तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. आणि त्याच्यानंतर टाकली आहे मोहरी, अर्धा चमचा मोहरी टाकली आणि अर्धा चमचा जिरं टाकते. त्यानंतर हळद टाकायची आहे आणि नंतर मिरची पावडर टाकते आणि हे सगळं एकदा थोडंसं परतून घेते. थोडंसं टोमॅटो सॉफ्ट झाला ना मग टोमॅटोची टेस्ट भाजीमध्ये उतरते, त्यामुळे मग भाजीला वेगळीच टेस्ट येते, चव चांगली लागते. आणि मी मुगाची डाळ टाकते. मुगाची डाळ मी भिजत घातलेली नाही आहे, फक्त धुवून घेतली आहे. धुवून मग तेलामध्येच आपल्याला परतून घ्यायची. तेलामध्ये परतून घेतली ना त्यामुळे मग चांगली लागते. वरून टाकलेली डाळ मग अजिबात चांगली लागत नाही कोबीला. आणि कोबी पण तोपर्यंत मी एका साईडला कापून ठेवला आहे. कोबी ना कापल्यानंतर पाण्यात कधीच टाकायचं नाही, वरूनच कोबी सगळा धुवून घ्यायचा आणि मग कापायचा. मग त्यामुळे कसं पानचट लागत नाही कोबी, टेस्ट चांगली लागते, चव चांगली येते कोबीला. आता हे सगळं मी एकदा परत हलवून घेते. सगळीकडून हलवल्याच्या नंतर मग मीठ टाकायचं आहे आपल्याला. जास्त पातळही करायचा नाही आहे कोबी, एकदम मीडियम करायचा आहे, त्यामुळे सगळीकडून मीठ टाकून घेतलं. आणि मीठ टाकल्याच्या नंतर मग मी परत हलवून घेते आणि त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी टाकणार आहे, थंडच पाणी ओतते. कोबी अगदी दहा मिनटातच शिजतो. थोडंसंच पाणी टाकले आणि मी थोडीशी साखर टाकली आहे, कारण टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी. तुम्ही पाहिजे तर गूळ पण टाकू शकता. आणि त्याच्यानंतर परत एकदा हलवून घेते. आता ह्याला ना झाकण ठेवून शिजवून द्यायचं. दहा मिनटातच कोबी शिजतो आणि तुम्ही जर ह्या पद्धतीने केला तर सगळेजण घरचे खूप आवडीने खातात कोबी. आता कोबी मीडियम असा शिजला आहे आणि त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेते. वर वरून कोथिंबीर टाकली ना त्यामुळे मग कोबीला अजून छान टेस्ट येते. आता शिजवून झाला आहे आणि मी गॅस पण बंद केला आहे. वरूनच कोथिंबीर टाकली आणि परत एकदा हलवून घेते. आता आपला कोबी तयार आहे आणि मी मीडियमच असं केलं आहे, थो पूर्ण घट्ट नाही करायचा कोबी, थोडंसं त्याच्यात रस्सा ठेवायचा. अशा पद्धतीने कोबी केला ना तर चवीला एकदम भारी लागतो. आणि असा आपला कोबी तयार आहे. माझी रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.